नमस्कार, मी नितीन तोतरे. तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि तुम्ही म्हणता असता प्रत्येक व्हिडिओमध्ये हे ड्रेस दिसतात रेड कलरचा, आणि युट्यूबने पण असं दाखवलं नाही का नितीन, मेसेज आला होता ना रेड रेड रेड, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये जेव्हा मी व्हिडिओ काढते नेमका अंगावर लाल ड्रेस.
बरोबर.
तर आपलं असं आहे बघा, आपलं जे आहे ते खरं आहे, असं चोरून लपून काहीच नाही. जर 2 साड्या आणि 2 ब्लाऊज शिवले तर ते फाटीपर्यंत मी दुसरे कोणत्या साड्या किंवा ब्लाऊज शिवत नाही, म्हणजे कारण दुसऱ्यांचंच होत नाही मला, तर मी माझ्या स्वतःसाठी मला वेळ द्यायला वेळच नाही, नाही का, किंवा स्वतःसाठी ब्लाऊज शिवायला वेळच नाही, असं होतं. आणि रिअल जे आहे ते सांगते. आता नितीनने एक व्हिडिओला सुरुवात केली म्हणून सांगते ह्या गोष्टी. म्हणजे मला ज्या माझे कस्टमर आहेत ते सांगतात की अहो ताई, जे स्वतः टेलर आहेत म्हणल्यानंतर कसं आणली साडी लगेच शिवला ब्लाऊज घातला अंगात, वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळ्या फॅशनचे. तर असं काही नाही, आपण जेव्हा आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला काहीतरी करायचं असतं किंवा आपल्याला आपल्या गरजा भागवायच्या असतात किंवा आपले काही प्रॉब्लेम असतात, त्यावेळेस माणूस स्वतःचा विचार कधीच करत नाही, आपल्या फॅमिलीचाच विचार करतं आणि फॅमिलीसाठीच काम करते. आता हे जे चाललंय, आता तुम्हाला पण माहिती आहे, मागचे व्हिडिओ मी शेअर केले तर तुमच्यासोबत. नितीनची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मशीनला हात लावायला अजिबात वेळ मिळाला नाही. आणि आता 10 दिवसावर सण आलाय, म्हणजे गणपती येते, फक्त 10 दिवस राहिले असतील. आजची 25 तारीख आहे, म्हणजे 12 वाजल्यापासून 25 तारीख लागली आणि 7 तारखेला काहीतरी गणपती बसताय. मी तर कॅलेंडर पण नीट बघितलं नाही, फक्त जे येतात माझ्याकडे कस्टमर फोन करतात तेच सांगतात, तर मी कॅलेंडर पण नाही बघितलं. तर तुम्ही विचार करा आता एवढ्या दिवसामध्ये एवढे सगळे ब्लाऊज होतील का? एकदा परत दाखवून येते. हा सगळा एवढा ढिगारा संपन का? आता अजून याच्यामध्ये 1-2 दिवस तर असे जातील की अस्तर आणायचे, फॉल आणायचे, बाजारात जायला लागून, काही घरामध्ये धागे, तिकडे पण साड्या तशाच ठेवल्या आता, म्हणजे असं घरामध्ये सगळा पसारा झालेला आहे. आणि नितीनची बरेच
तर हे बघा आमचा डबा धाग्यांचा संपत आले
तिकडे बॉक्स आहे ना, पण ते तरी पण मॅचिंग नसते, तर आणायला लागतं.
तर ह्यो कशाचा आहे तुम्हाला असं चांगलं दिसते, याच्यावरती काय लिहिलंय.
<laughs> वॉशिंग मशीनचे.
डीमार्ट मधून आणला होता तेव्हा एक हात दुखत होता, त्यामुळे वॉशिंग मशीन घेतलेली, पण आता नाही यूज करत, हातानेच धुतो. कधी मी धुतो कधी मम्मी धुते.
हा, आता तुम्ही म्हणता ती कशी घेतली, ती हप्त्यावर घेतली थोडी.
नाही, त्याला लय तिले जुने, त्याला झाले आता 2-3 वर्ष.
हा, भरपूर दिवस झालं त्याला. आणि तेव्हा ती फक्त किती, म्हणजे हप्त्यावर घेतली आणि 15,000ला पडली तेव्हा, नाही का नितीन?
आणि ती स्वस्त होती एकदम त्या टायमाला, आता नाही भेटणार. आता नाही, आता 30-40 हजार रुपये सहज लागतात बाबा.
पॅनासॉनिक कंपनीची, पॅनासॉनिक कंपनीची. तर म्हणजे तेव्हा मला खूप त्रास होता, मला काही हाताने कामच करता येत नव्हतं, तुम्हाला हा, तर म्हणजे माझा ऍक्सिडेंट झाला होता, मला काम करता येत नव्हतं काही.
वजन लावलेलं ना घरी त्या टायमाला, गॅप पडलेला, गॅप सांगितलेला.
तर इकडं असं पूर्ण सगळं जखम झाली होती, भरपूर काही काही प्रॉब्लेम होते, जागावर उठता येत नव्हतं, नितीनला सगळं करायला लागायचं.
तो फोटो आहे, मी इथे लावतो व्हिडिओला, तुम्हाला दिसेलच.
कसला फोटो लावतो?
हा, तेव्हा जुने फोटो काढले ना, मानेला पट्टा बिट्टा लागलेले, पाय सुजलेले, ते फोटो सगळे जुन्या मोबाईलमध्ये
कसला? नको, कशाला लावतो बाबा, नको लावू, <laughs> राहू दे, नको, वाईट वाटतं ते बघितल्यावर.
एक साईडला सगळे जुने फोटो बिटो आहेत आपल्याकडे.
अशी वेळ कोणावर नको यायला. आणि ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा तर मी यांना बोलली, मला माझीच मला लाज वाटायची, कारण माझं पूर्ण टकलं वगैरे केलं होतं. तर मी पोरांना बोलायचे माझा फोटो बिटो काहीच काढू नका, कारण खूप विचित्र कंडिशन होती तेव्हा नाही का. म्हणजे स्वतःची स्वतःला बघितलं तर रडायला यायचं. मी आरशात कधी बघत नव्हते भरपूर, म्हणजे चांगलं वर्षभर मी आरशात बघितलं नसेल माझा स्वतःचा चेहरा, कारण खूप बेकार अवस्था होती. तर नको त्या जुन्या आठवणी ताज्या करू, काय पण विषय कुडालचे कुठं काढू. जाऊ दे, झालं ते झालं, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणायचं आणि पुढं चालायचं. कळलं बाळा?
तर तुम्हाला माझ्या लेकराच्या गप्पा कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ बघायला आवडतात का, आमच्या रील्स आवडतात का, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि असंच सोबत राहा आमच्या.
आणि खरं सांगते मी तुम्हाला मनापासून की नितीन आहे ना, म्हणजे भले त्याची ट्रीटमेंट चालू आहे, त्याची ड्रॉप चालू येतं, पण तुमच्या कमेंट वाचून आणि जर यूज आल्या चांगल्या की त्याला खूप आनंद होतो नाही का. लाईक आल्या म्हणजे किती लाईक आल्यात, किती कमेंट आल्यात, कसल्या चांगल्या चांगल्या कमेंट आल्यात का. आणि ज्या ज्या ताईंनी कमेंट केल्यात ना त्यांना तो धन्यवाद धन्यवाद लगेच रिप्लाय देतो, thank you असं, आणि त्याला खूप आनंद होतो. तर त्याच्यासाठी मी थोड्या वेळात वेळ काढून, म्हणजे मला वेळ नसताना सुद्धा मी त्याच्यासाठी रील्स बनवते, कारण तो आनंदी राहिला पाहिजे. आणि प्रश्न तुझा तो बोलला की गावाचा खरं वाटत नाही की मी एवढं काम करत असेल डे नाईट असं तसं, तर कोणाला काय वाटतंय त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि आपल्याला म्हणजे ते म्हणे ना, स्वतःचं स्वतःच करायचं असतं, बोलायला सगळे येतात, पोसायला कोणी येत नाही, नावं ठेवायला सगळे येतात, बरोबर आहे का नाही नितीन? म्हणून दुसऱ्यांचा विचार नाही करायचा, आपण आपली स्ट्रगल करायची आणि आपण आपलं टेन्शन नाही घ्यायचं, कळलं? कारण तब्येत बरी नसली तरी कोणी फोन करून विचारणार नाही की बाबा तुला काय झालंय, कसं झालंय, की 10 रुपये तुला मदत करू का, कोणी येणार नाही तुम्हाला मदत करायला. तुम्हाला स्वतःची स्ट्रगल स्वतःच करायची. हा, ज्यावेळेस तुम्हाला तुमचं चांगलं असेल ना तेव्हा तुम्हाला सगळे कॉल करते, भेटायला येते, घरी म्हणजे येते ना तुमच्याकडं. पण जेव्हा वाईट वेळ असेल ना तेव्हा कोणी विचारत नाही, कोणी येत नाही. खूप अनुभव घेतलेत. जर सांगायचं म्हणलं, जर स्टोरी ऐकायच्या म्हणलं ना, रिअल स्टोरी तर एक पिक्चर निघेल त्याच्यावर, नाही का नितीन? हा, मला तसं कधी कधी खरंच मनात येतं.
मग
पण नागराज मंजुळेकर आहेत ना, मंजुळकरच आडनाव त्यांचं काय, नागराज मंजुळे, हा, तर असं वाटतं की त्यांचा जर मला कॉन्टॅक्ट नंबर मिळाला ना तर मी त्यांना सांगन, मी तुम्हाला रिअल सगळी स्टोरी सांगते पहिल्यापासून, आणि 3 तासाचा नाही 6 तासाचा पिक्चर होईल काय रे.
नागराज मंजुळे.
आणि एवढी आणि स्टोरी पूर्ण त्यांना लिहायला 2 महिने जातील, एवढी मोठी स्टोरी आहे.
महिने 2 महिने लागते स्टोरी सांगायला.
खूप वाईट प्रसंग, खूप खूप डेंजर दिवस, खूप काय काय अनुभवलंय आणि त्याच्यातून खूप शिकायला मिळलंय. आणि आज मी जे आहे ना ती त्या अनुभवामुळे आणि एक समर्थ कृपा.
म्हणजे समर्थ कृपेमुळं मला तेवढं बळ आलंय तेवढं लढायला आणि तेवढी ताकद आली आणि स्ट्रगल केली, त्याच्यामुळं मला शिकायला भेटलं भरपूर काही. आणि शिकल्यामुळं म्हणजे म्हणतात ना की काहीतरी शिकल्यानंतर अनुभव आल्यानंतरच माणूस जरा स्ट्रॉंग होतं. तर स्ट्रॉंग झाले त्या अनुभवाने आणि शिकल्यामुळं आणि समर्थांची साथ होती म्हणून, आणि म्हणून सगळं चाललंय. नाही तर आतापर्यंत हरळ उगाली असती नाही का.
बरोबर.
खूप म्हणजे दिवस आठवले ना की अंगावर काटा येतो. आणि अशी वेळ कधी कोणावर येऊ नये, कधीच येऊ नये, कोणावर ते प्रसंग येऊ नये अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते. तर बाद झाले गप्पा, आता मी थोडंसं ब्लाऊजचं सांगते.
तर भरपूर झाले आपल्या गप्पा आणि अशाच आपल्या गप्पा चालू असतात, संपत नाही काय.
म्हणजे असं म्हणलं ना आपण 5 मिनिटाचा, आता नितीन बोलला ना मी 5 मिनिटाचा व्हिडिओ करणार
बघता बघता बोलता बोलता 16 मिनिटाची व्हिडिओ झाली, 16.5. तर आजच्या पुरतं एवढंच. तर आता व्हिडिओ आता बंद करून तू मम्मी थोड्या वेळ कापणार आहे ना, अर्धा एक तास,
4 वाजेपर्यंत, मग 5ला.
4 वाजेपर्यंत. हम तो सो जाएगा बाबा, हम नाही जागेगा. 15-20 मिनिटामध्ये दूध पिणार, झोपणार डायरेक्ट.
हे आता एवढ्या रात्री दूध पितो झोपतो.
त्यामुळे मला चहा पण असं वाटते काहीतरी प्यावं असं वाटते रे,
मग चहा ठेवू आपण दोघं जण चहा पिऊ. <laughs>
असं म्हणजे मन झालंय काहीतरी काहीतरी प्यावं आणि झोपावं.